सांगा मला, मुलगा गेल्यावर बापानं जगायचंच कशाला? आज पाण्याची बाटली आपण विकत न घेणारी माणसं, अरे एक मिठीची जुडी घ्यायला आपण 5 पाट्या पलटी केल्या. आणि आपला मुलगा महाराज, कितीतरी कुटुंब आहे रात्रीच्या भाजीमध्ये मसाला टाकून सकाळचा नाश्ता करणारी माणसं, पण भाजी फेकत नाही. आज आई जिवंत आहे, मुलगा आई जिवंत आहे, मुलगा गेला. आज मला सकाळची आई मुलाच्या प्रेतावर डोकं ठेवून रडते, त्या आईच्या जगण्याची किंमत काय? अरे ज्या झाडाखाली बसून म्हातारपण मजेत घालायचं ते झाड जर उंडाळलं तर जगण्यात मजा का? महिला मंडळ, ह्या 4 वर्षात एखादा माणूस जर तरुणपणात गेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ लालरी पोरं उडी हाणतात. काय माहित त्यांना माझा पाप केला, काय माहित त्यांना माझी आई विधवा झाली. ती पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला लोक का आंघोळ घालतात, आई सांग, सांग आई सांग. आणि तेच प्रेत रस्त्याने घेऊन जाताना पोरं विचारतात, आई माझ्या बाबाला बांधून कुठे चालवलं, सांग आई सांग. आणि तेच प्रेत पेटवल्यावर सगळी लोक रडतात आणि ती पोरं हसतात. आणि हसणारी पोरं आईला म्हणतात, आई पेटला माझा बाप, आई पेटला माझा बाप, पेटवला बाप. आई म्हणते, तुझा बाबा देवा घरी गेलाय, तुझा बाबा मेला नाही. ती पोरग सगळ्या मित्रांना सांगतं, माझा बाबा देवा घरी गेलाय. काय त्या पोराचे दिवस आहेत. शाळेतली पोरं म्हणतात, तू आज खेळत का नाही? माझा बाबा देवा घरी गेला ना, माझ्या घरात स्वयंपाक नाही झाला. शाळेतली पोरं म्हणतात, तुला फसवलंय, तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय, तुझा बाबा तुला बाबा नाहीये. ते पोरग घरी येत आईला म्हणत, आई मेलाय माझा बाप, मेला. धाडकन आईला चक्कर येते. या 3 वर्षात तिसरीची पोरं बापाच्या दाव्याला आहेत, या 3 वर्षात स्तनातली दूध पिणारी पोरं बापाच्या दाव्याला आहेत, आणि या 3 वर्षात पोटातली पोरं बापाच्या दाव्याला आहेत. आणि याला 3च कारण आहे, दारू, जुगार आणि मोबाईलचा गैरवापर. भयान भयान या मोबाईलला माणसं माणसंच ठेवली नाही.
हो, दारुडे इतके नालायक आहेत महाराज, भांडे विकून दारू पिणारे लोक आहेत. भांडे विकून, भांडे नाही ठेवले हो, लुगडे विकले नालायक, लुगडे. दळायला गेला दळणच. काय अवस्था आहे महाराज. महिला मंडळ, पाचवीची मुलगी आहे आणि तिसरीचा मुलगा आहे, दोघं बहीण भाऊ आहे. सांगा आता महिला मंडळ, आता मी तुमच्या भावासारखा आहे, आपल्या लहानपणाच्या गप्पा आठवा बरं, बहिणीच्या आणि भावाच्या आठवा बरं 2 मिनिटं. शाळा सुटली, बहीण कितवीला? पाचवीला. भाऊ कितवीला? तिसरीला. तुम्ही डायरेक्ट घरी येत होते का गप्पा मारी? गप्पा मारी, काय आनंद होता. आणि गप्पा कशा होत्या माहिती का बहीण भावाच्या? हे आज लई लिहायला सांगितलंय. अरे ते तर काहीच नाही, मला हाणलं सरांनी आज. का? मग गृहपाठ राहिला होता, आई नको सांगू. हा, मग बहिणीनं काय म्हणायचं माहिती का? ए घरी गेल्यावर एक काम करशील का? काय? मला एक आकृती काढून देशील का? तो म्हणला देईन भाऊ. बरोबर का भाऊ? देईन भाऊ, पण मा निबंध द्यावा लागतो तुला. काय मजा आहे हो, काय प्रेम आहे. त्यानं आकृती काढायची, तर त्यानं आकृती काढायची, ना निबंध लिहायचा. पण बहीण भावाची मारामारी अशी ना दिवाळीला म्हणतात वा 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 2 मिनिटात. बरं, मारामारीचं रूप कसं असतं माहिती का? हिचा बुक्का त्याची पाठ, त्यानं नुसते बुक्के खायचे, रडायचं नाही. बरं, भांडण्याचं कारण काय? रात्री झोपताना आईचं तोंड माझ्याकडेच पाहिजे, झालं भांडण. माझा रुमाल काढून घेतला, झालं भांडण. माझा पेन काढून, बरं मार भांडण, नुसते बुक्के, त्यानं रडायचं नाही आणि हिनं बुक्के खाणायचे. आता त्याची बुक्के खायची कॅपॅसिटी संपली. मग भाव काय रे, काय माहिती का, केस धरायचे. केस धरले का कशी बहीण असू द्या, आकाडी सोड ना केस, केस सोड ना, पाया पड. तो साहेब झाला तो, पाया पड. अरे परत ते सोड, मान, परत मारणार नाही. आता सगळ्या मुली उत्तर द्या, केस सोडला तो पळून जातो का थांबतो? पळून जातो. कोणत्याकडे? आई. आता सगळ्या मुली उत्तर द्या, आई कोणची बाजू घेते? आई तुम्हाला काय म्हणते माहिती का? एवढी मोठी टोणगी झाली त्याला मारती, वाचला. काय प्रेम आहे रे, राहिलं काय प्रेम? शाळेत नाही, घरात नाही. पाचवीची पोरगी शाळेतून आली, वट्यावर आई होती. आई सुटली शाळा, बाळा गाव वाढला.